नमस्कार मित्रांनो, सध्या थंडीचे दिवस सुरू झाले आहेत. या दिवसात त्वचा कोरडी पडू नये किंवा त्वचेतील ओलावा, आर्द्रता टिकवून ठेवण्यासाठी अनेक नैसर्गिक पदार्थांचा वापर केला जातो. परंतु त्वचेसाठी अशा नैसर्गिक पदार्थांचा वापर करता वेळेस काही वेळेस चुकीचे पदार्थ आपण वापरतो, त्यामुळे त्वचेमध्ये सुधार होण्याऐवजी अधिकच खराब आणि त्वचा खडबडीत व्हायला लागते. चला तर मग जाणून घेऊया त्वचेची योग्य प्रकारे कशी काळजी घ्यावी. यासाठी हिवाळ्यात त्वचेची विशेष काळजी घेताना खास घरगुती उपाय आपण करत असतो, त्याच्यात नैसर्गिक पदार्थ शक्यतो टाळा. हिवाळ्यात त्वचेसाठी हे पदार्थ वापरू नका. थंडीमध्ये त्वचेवर लिंबाचा रस लावल्याने त्वचेतील आग किंवा जळजळ होऊ शकते. यासाठी हिवाळ्यात त्वचेसाठी फेसपॅक तयार करत असताना लिंबाचा रस त्यामध्ये घालू नका, जे त्वचेचा नैसर्गिक ओलावा कमी करू शकते आणि हिवाळ्यात कोरड्या त्वचेला अधिक हानी पोहोचवू शकते. मुलतानी माती त्वचेसाठी खूप चांगली असते, तरीही हिवाळ्यात ती वापरणे टाळा. यामुळे त्वचा अधिकच कोरडी होऊ लागते. चंदन पावडरचा वापर त्वचा थंड किंवा चमकदार करण्यासाठी केला जातो, परंतु हिवाळ्यात त्वचा खूप कोरडी होते. हिवाळ्यात त्वचेवर चंदन पावडर लावल्याने त्वचेचा ओलावा शोषला जातो, त्यामुळे कोरडेपणा आणि जळजळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. बरेच जण त्वचेसाठी फेसपॅक तयार करताना यात बेकिंग सोडा वापरतात. बेकिंग सोड्याऐवजी बेकिंग सोड्याची pH पातळी त्वचेवर pH पातळीपेक्षा जास्त असते. अशावेळी याचा वापर केल्याने त्वचेची pH level बिघडू शकते. यामुळे त्वचेला कोरडेपणा येतो आणि जळजळ किंवा लालसरपणा होऊ शकतो. हिवाळ्यात त्वचेसाठी कडुलिंबाच्या पानांचा वापर करणे टाळावे. कडुलिंबाच्या पानांमुळे त्वचा कोरडी पडू शकते आणि त्वचेला ग्लो निघून जाऊ शकतो. यासाठी हिवाळ्यात कडुलिंबाच्या पानांचा वापर त्वचेसाठी करू नका. काही जण त्वचेसाठी फेसपॅक तयार करताना त्यात बटाट्याचा रस वापरतात, परंतु हिवाळ्यात त्वचेसाठी बटाट्याचा रस वापरू नये. बटाट्याचा रस त्वचेतील ओलावा शोषून त्वचा अधिकच कोरडी करू शकतो. यासाठी हिवाळ्यात त्वचेसाठी बटाट्याचा रस वापरणे टाळा. कशी वाटली माहिती मला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ. धन्यवाद.